सर्वांना विश्वासात घेऊन पंढरपूर कॉरिडॉरचं काम करणार, कॉरिडॉरमुळे कुणाचंही नुकसान होणार नाही हे आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी स्थानिक नागरिकांना दिलं. पंढरपूर मंदिर परिसरामध्ये एकंदरीत आपण जर बघितलं तर कॉरिडॉर बांधण्याचं काम होतंय, मात्र या कॉरिडॉरला काही स्थानिक नागरिकांनी आणि दुकानदारांनी विरोध केला.
पंढरपूर कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. तो दुकानदार असो, तो घर मालक असो, तो सामान्य माणूस असो, कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.